सर्वांना प्रथमतः माझा जय शिवराय. मित्रांनो, माझं नाव विकास किरकत आणि आपला यूट्यूब चॅनल आहे Gad Premi Vikas. तर यूट्यूबकडून आपल्याला आपले 1 लाख फॉलोअर्स म्हणजे सबस्क्रायबर कंप्लीट झाल्यामुळं आपल्याला यूट्यूबकडून हे गिफ्ट मिळालेले आहे. आणि आपल्या चॅनलचं नाव Gad Premi Vikas असल्यामुळं आपण स्टार्टिंग ही गडांपासून केली आहे, किल्ल्यांपासून आपण आपल्या चॅनलला सुरुवात केलेली आहे. त्यामुळं आपल्याला जे चॅनलकडून जे गिफ्ट मिळालेलं आहे, हा गिफ्ट, तर ते आपण रायगडावरतीच त्याचं आपण ओपन करणार आहे. ते तर आतून काय काय आहे, त्याच्यामध्ये काय काय आलेलं आहे आणि सिल्वर प्ले बटन कसं आहे, तर ते आपण आता लगेच पाहणार आहे. आता सध्या आपण आहे रायगडावरती जगदीश्वराच्या मंदिराजवळ, तर ते आपण ओपन करूया. तर मित्रांनो, आपल्याला हे बटन आहे ना, ते 19 फेब्रुवारीला आलेले आहे, म्हणजे शिवजयंती दिवशी आलेलं आहे 19 फेब्रुवारीला आणि आजची डेट आहे 23 मार्च. तर आपण तेवढा वेट केलेला आहे रायगडला येण्यासाठी आणि ते आपण शूट करण्यासाठी. तर आपल्याला जवळजवळ एक महिनाभर वेळ नव्हता, रायगडावरच येऊन आपल्याला हे खोलायचं होतं, आपल्याला घरी खोलायचं नव्हतं हे. कारण आपलं म्हणजे ध्येयच होतं की रायगडावरतीच खोलायचं, म्हणून आपण थोडा वेट केला आणि फायनली टाइम काढून आज हे आपण सिल्वर प्ले ओपन करतोय. या ठिकाणी वरती एकदम स्पंज आलेला आहे, हा पूर्ण स्पंज ब्लॅक कलरचा.
ब्लॅक कलरचा
ह्याच्या ठेवायचं.
स्पंज आहे. हे त्यांचं यूट्यूबचं
हे माहिती दिलेली त्यांनी.
हे आपलं प्ले बटन.
हे प्ले बटन अशा प्रकारे आहे. तर ते आपण त्याच्यातून ते कॅरी बॅग मध्ये आहे ते पूर्ण पॅक, तर ते ओपन करून बघूया. आणि ह्याच्यावरती आपल्या चॅनलचं नाव आहे, इथं आहे Gad Premi Vikas and Shivtej. तर हे आपल्या चॅनलचं नाव आहे आणि इथं पुरं दिलेलं आहे यूट्यूब वगैरे आणि एकदम हे आरशासारखं चमकतंय. तर ह्याच्यामध्ये आपण म्हणजे पूर्ण चेहरा दिसतोय, एकदम म्हणजे एकदम क्लिअर आहे, एकदम खतरनाक. पाठीमागे त्यांनी अडकवायला दिलेलं आहे. आणि अशा प्रकारे ह्या आपलं जे यूट्यूबकडून मिळालं सिल्वर प्ले आहे ते आपण ओपन केले. आणि मित्रांनो, हे सगळं जे झालं ते तुमच्या सपोर्टमुळं झालेलं आहे. तुम्ही एवढं आपल्याला प्रतिसाद दिला आणि आपल्याला तुम्ही एवढं म्हणजे सबस्क्राईब केलं, तुम्ही तुमचे कंटिन्यू मला कमेंट्स असतात, त्याबद्दल तुमचं मनापासून आभारी आहे. असंच प्रेम राहू द्या.
मला एकच बाजार.
एकच बस आजी, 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 एकच बस, एकच बस.
ताक चांगलं असतं.
आवडतं, पण मला साखरेचं आवडतं. मी पिऊन बघतो जरा. पिऊन.
पाहिजे अजून कोणाला?
कितीला ग्लास आहे?
20 रुपये.
ठेवा ते आजी, नको बस. नको बस नाही. हो का?
सुट्ट नाहीत ना?
सुट्ट नाही, 100 राहू द्या.
चल, तर तुम्ही पण आल्यावरती वरती ताक प्या, आवर्जून प्या. तुम्हाला प्यायची इच्छा नसेल तरी पण प्या, कारण की जे वरती ताक विकतात ना त्यांचं जे घर चालतं ते ह्या थोड्या पैशावरती चालतं. 10-20 रुपयाला ग्लास असतोय, त्याच्यावरती त्यांचं घर चालतं. तर तुम्ही त्यांच्यापाशी आवर्जून ताक पिलं पाहिजे, जेणेकरून तुमच्या काय 20 रुपयांनी 30 रुपयांनी तुमच्याकडे गेले पैसे तर तुम्हाला जास्त फरक नाही पडणार, पण त्यांना त्याचा भरपूर फायदा आहे, त्यांचं घर चालतं त्याच्यावरती. त्यामुळं तुम्हाला सगळ्यांना विनंती की तुम्ही त्यांच्याकडं अवश्य ताक प्या.
सॉक्स घालून जायचं.
सगळं घालून.
जाऊया बसायला तरी कसं. सर बसताय का तुम्ही? सर बसताय? वाव.
इकडं आपण जेवण करतायत.
तर दादा हे आपल्यासाठी आता ताट लावत आहेत. आपण त्यांना पिठलं भाकरी करायला लावलं होतं. हावरी मंडळी बसून घेतलेली आहे. सर हळूने होत्या.
मित्रांनो, आता जेवण करायला थांबलोय आणि आपण गडावरती एकदम चविष्ट आणि शरीराला पौष्टिक असणाऱ्या पिठलं भाकरीचा आनंद घेणार आहे. आणि पिठलं भाकरी आपण खातो ह्या झोपडीमध्ये. तिथे जे गडावर जे राहतात ना त्यांची छोटीशी झोपडी आहे, त्याच्यामध्ये आपण पिठलं भाकरी खातोय. आणि ते चटणी, कांदा, लोणचं हे जे आहे हे तुम्हाला 5 स्टार हॉटेलमध्ये पण नाही भेटणार असं ते चविष्ट पिठलं भाकरी खातोय. आणि गडावरती आल्यावर असं चविष्ट पिठलं भाकरी खावा. या गोष्टीचा आनंद घेतोय. तुम्हाला मी सांगतो की पिठलं भाकरी कसं आहे. एकदम पांढऱ्या शुभ्र तांदळाच्या भाकरी आहेत आणि चुलीवरती केलेल्या आहेत त्यांनी. तर खूप छान भाकरी आहेत. तर आपण आता ट्राय करूया कांदा आणि पिठलं भाकरी. इकडं पिठलं भाकरी खातोय. बाई खूप छान झालंय. कसं झालंय
छान झालं.
खूप छान, खूप छान, हे बोलू.
सांग ना. हा,
खूप छान झालंय.
खूप छान.
अरे बाई म्हणून म्हण ना, बोल की.
बाई बोल ना. अरे बोल.
खूप छान झालंय जेवण.
अरे बाई खूप छान झालंय.
बाई बोल.
ते आपल्याला जमणार नाही.
अरे बोल रे,
हे बोलतात ना.
हा बोल.
आता बोल. सासू का?
घेतलं.
आणि तुमचं घर प्रॉपर
प्रॉपर घर हा इथलाच आहे, पण घरवाली खाली गेली ना सामान आणायला.
एक नंबर,
असं आहे का?
तुम्हाला सासू होती.
एक नंबर सर.
खूप छान आहे जेवण.